परभणी जिल्ह्यातही पावसाचा कहर पाहायला मिळालाय. Pathri तालुक्यातल्या Rampuri गावात घरांमध्ये पाणीच पाणी झालंय. घरातली वस्तू पाण्यावर तरंगताना दिसतायत, तर गावातील काही नागरिक आपलं मूलबाळ घेऊन Zilla Parishad शाळेत स्थलांतरित झाले. प्रशासनाचा एकही अधिकारी तिथं पोहोचला नाहीये असा आरोप या ग्रामस्थांनी केलाय. तर नागरिकांच्या घरात पाणी शिरलंय, त्यामुळे त्यांनी Zilla Parishad शाळेमध्ये आसरा घेतलाय.
समोरच पाण्याच्या पुढे माझं घर आहे. माझ्या घराचं बांधकाम चालू होतं. बांधकामाच्या 50-60 थैल्या माझ्या पाण्यामध्ये वाहून गेल्यात. पूर्ण अशी नुकसान झाली. पूर्ण घरातले सगळे उपयोगी पडणारे सामान, जे खाण्याची वस्तू असते, अन्नधान्य, स्वयंपाक केलेला असेल, सगळं पाण्यामध्ये वाहून गेला.
आमची खूप झाली, गाडीची झाली नुकसान, घरातल्या सामानाची झाली नुकसान, धान्य दुन्य 10-15 क्विंटल, तेच वासरे छोटाले ते वासरं पण मेले.
आमचं धान्य भिजलं, पूर्ण साहित्य जे होतं मला, कारण की मला छताचं घर नाहीये आणि पत्राचं पण नाहीये. माझ्याकडे पत्राचं शेड आहे. माझं पत्रा शेड पूर्ण असं पाण्यात गेलंय आणि पूर्ण आथरुण पांघरुण, खाण्यापिण्याचा पसारा किंवा धान्य पूर्ण पाण्यात वाहिले.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.